नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्या आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण ताळगाव, तालुका मोहाडी आणि जिल्हा भंडारा इथे आलो आहोत. इथे भव्य असा पटाचे आयोजन करण्यात आले आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस हे अ, नोव्हेंबर या तारखेला पटाचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण कमिटी आपल्याला काय नियमावली असणार, कोणत्या राज्याला प्रवेश आहे आणि पटामध्ये घडी वगैरे कोणती आहे, ते पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला देणार आहे. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी आपले नाव सांगा.
माझे नाव बालचंद धुमनखेडे आहे. मी राहणार ताळगाव, पोस्ट जाम, तहसील मोहाडी, जिल्हा भंडारा. आम्ही पटाचा हा चौथा वर्ष आहे. आम्ही पट भरवत आहो आणि यावर्षी थोडा एक महिना अगोदर पट घेतला काही कारणास्तव. पटाच्या अं, दान आहे तेराशे फीट.
आणि प्रवेश कोण कोणत्या राज्याला?
प्रवेश राहील फक्त महाराष्ट्राला,
फक्त
हां.
एम पीला प्रवेश राहणार नाही किंवा इतर राज्यांना कोणत्याही प्रवेश मिळणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
किंवा इतर राज्यांना प्रवेश
भंडारा गोंदिया अ, संघटनेच्या अधीन तुमच्या पट भरवण्यात येत आहे.
हो,
हां.
त्याच अनुषंगाने आम्ही पट भरवत आहोत.
त्याच नियमावर.
त्याच नियमाने, त्याच कारणाने आम्ही एम एम पीला एंट्री देणार नाही.
हं. तुमच्यामध्ये पटामध्ये कोण कोण किती किती ब- बक्षीस आहे?
बक्षीस आहेत आमच्या पटामध्ये पहिल्या नंबरचा एकवीस हजार, दुसरा अठरा हजार, तिसरा पंधरा हजार, चौथा बारा हजार, पाचवा आहे दहा हजार, मग नऊ हजार, आठ हजार, सात हजार, सहा हजार, पाच हजार. पाच हजाराचे काही चार पाच बक्षीस आहेत, साडेपाच हजाराचे आहेत, चार हजाराचे आणि शेवट म्हणजे प पंचवीसवा जो बक्षीस आहे तो चार हजाराचाच आहे.
हां. हा, मैदान किती फूट आहे?
मैदान आहे तेराशे फीट.
हं. घडी कोणती राहणार आहे तुमच्या पटात?
घडी साधी घडी राहणार आहे.
साधी घडी राहणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार जी, नमस्कार.
हां, आपले नाव सांगा.
माझे नाव लीलाधर रामाजी चांदेवार आहे आणि आम्ही सोबतच मित्र पण आहो आणि बैल शौकीन आहे मी, म्हणजे बैलगाडा शौकीन.
हां.
तरी पण यावर्षी असं विशेष खास आहे की म्हणजे कसं आहे, आता आचारसंहिता लाग चालू होणार आहे, त्या कारणा त्या अनुषंगाने यावर्षी लवकरात लवकर पट भरवण्यात आलेला आहे. तरी पण सर्व गाडी बांधवांना हे सूचना आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या पटाचा आनंद घ्यावे आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
हां. काय ती धोका वगैरे कसं काय आहे, काय ती?
नाही, धोक्याचा काही विषय नाही.
धोका वगैरे तर काही आहेच नाही.
मैदान साफ आहे बिलकुल.
मैदान साफ आहे आणि निसर्गरम्य मैदान आहे. समोर सह्याद्री पर्वत आहे आणि जवळच महादेवाचे डोंगरसुद्धा आहे आणि असा निसर्गरम्य हा मैदान आहे. असा मैदान कुठेच नसेल असा ताडगावचा मैदान आहे.
काय सांगाल पटाबद्दल, पूर्ण माहिती द्या.
पटाबद्दल माहिती म्हणजे एक एकवीस हजारपासून तर पाच हजारापर्यंत बक्षीस आहे.
चार हजारापर्यंत, शेवट चार हजारापर्यंत
पंचवीस शेवट चार हजारापर्यंत बक्षीस आहेत आणि तेराशे फूट आमच्या म- दाणी लंब लांब आहेत.
मैदान
प्रवेश फी किती आहे पटाची?
अ, प्रवेश फी पहिल्या दिवशी एक हजार आणि दुसऱ्या दिवसपासून बाराशे रुपये आहे.
पहिल्या दिवशी एक हजार आणि दुसऱ्या दिवसपासून बाराशे.
हो का.
हो.
नमस्कार काकाजी, आपलं नाव सांगा.
माझे नाव वामन सदाशिव नागलवाडे. मी राहणार ताळगाव, तहसील मोहाडी, जिल्हा भंडारा. आपण आता इथं पटाच्या दानीवर पटशौकीन बांधव उपस्थित झाले आहेत आणि राज्यस्तरीय पटाचे आयोजन केलेले आहे. तर या पटामध्ये राज्यस्तरीय पट असल्याकारणाने बाहेरच्या इतर राज्यांना एंट्री बंद आहे. आणि या पटाचे वैशिष्ट्य असे आहे की या ताळगाव या पटामध्ये आता चार वर्ष झाले हा सुरुवातीचा पट आहे आणि भंडारा जिल्ह्यात हा पहिलाच पट आहे असं मानावं लागेल. आणि या पटामध्ये फार दुरून आलेले महाराष्ट्रीय शौकीन शेतकरी बांधव बैलजोडा घेऊन येतात आणि या पटाचा भरपूर आनंद घेऊन जातात. आणि या पटाचे असे वैशिष्ट्य आहे की हा पट अशा ठिकाणी आहे का याच्या जे शरीर पटाचे जे जे दान आहे, जे चाकुली आहे, हे साफसुथरं आहे आणि कोणालाच याचा आतापर्यंत कुणाच बैलगाड्याला किंवा व्यक्तीला आतापर्यंत कुणाला धोका येथे झालेला नाही आहे. आणि महादेवाचे गायमुख या गावी महादेवाचे मंदिर आहे, सह्याद्री पर्वताचे डोंगर आहे आणि चांगला सौंदर्य आहे.
आणि आंबागडचा
आणि आंबागड इतिहासात आहे, आंबागडचा किल्ला हा प्रख्यातच आहे आणि हा चांगल्या ठिकाणी मैदान आहे. या गावाचे हेच वैशिष्ट्य आहे की या गावची महत्त्वाची गोष्ट म्हणजे पटाचे दान ही एकदम अतिउत्तम असल्या कारणाने शौकीन बांधव जास्तीत जास्त इथं उपस्थित होतात आणि पटाचा आनंद घेतात.
तोंड करणं.
चला पटाची दाखवा. सांगा कशी आहे माती वगैरे इथे?
एकदम माती मऊ आहे, चांगली आहे आणि दाणी एकदम सुपशोभित सुंदर बनवले आहेत, एकदम फ्रेश आहे. आणि आतापर्यंत सर्वच आलेल्या शेतकरी बांधवांना इथली दान हे सर्वात एक नंबर पसंत आहे.
धन्यवाद काकाजी. बंद कर.